दिला भोले बाबांना. तो म्हणायला लागला, थरथर कापायला लागला, घाबरला. भोले बाबांना म्हणायला लागला, देवा माझं चुकलं मला माफ करा, देवा माझं चुकलं मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, मी रोज तुमचा दिवा विझवला. भोले बाबांनी जवळ घेतला आणि सांगितलं, बाळा तू घाबरू नको, तुला मी काहीच करणार नाही. त्याने प्रश्न केला देवाला, देवा अहो रोज तो दिवा लावायला येत होता, त्याच्या समोर कधी तुम्ही मला प्रकट झालेले दिसले नाही, माझ्यासमोर कशी काय झाली? मी तर किती पापी आहे, मला मारण्याकरिता आलेले आहेत का देवा? देवाने सांगितलं, नाही रे बाळा, अरे त्यानं दिवा लावायचा नियम मोडला, परंतु तू दिवा विझवायचा नियम मोडला नाही आणि त्या नियमामुळे मला तुझ्या समोर येऊन प्रकट होऊन तुला दर्शन द्यावं लागलं.
हो नित्यने मनावी ते प्राणी दुर्लभ, नित्यने मनावी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, लक्ष्मी वल्लभ तया जवळी, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
नित्य नेम नामी ते प्राणी दुर्लभ, आणि ज्याचा नियम आहे त्यांच्या लक्ष्मी वल्लभ दया जवळ. नियमानं कोणतंही कार्य केलं तर ते सिद्धच होतं. सांगतात मग ते शिवांचं असो, कृष्णाचं असो, देवी आईचं असो, कोणाचंही असो, पण नियमानं करावं. उगाच आपल्याला सात दिवसाचे नऊ दिवसाचं नवरात्र असं उगाच बांधून दिलेलं नाहीये, त्याच्याही पाठीमागे कारण आहे, नियमानं व्हावं. आणि ते करत असताना देवादेवांमध्ये भेद कधी करू नये. ते करत असताना देवादेवांमध्ये भेद ज्याने केला सांगतात त्याची भक्ती कधी सिद्धच झाली नाही. काही लोक म्हणतात आम्ही कृष्णाला मानतो, कोणी म्हणतं आम्ही रामाला मानतो, कोणी म्हणतं शिवांना मानतो, कोणी म्हणतं देवीला मानतो. परंतु शास्त्र सांगतं ज्याप्रमाणे एक पतिव्रता स्त्री आहे, सर्वस्व आपल्या पतीला मानते परंतु आदर सगळ्यांचा करते, त्याप्रमाणे एक भक्त एक वैष्णव कसा असावा, एक इष्ट कोणाला तरी मानावं, एक देव ठरवून घ्या, आपुला तो एक देव करून घ्यावा. सांगतात एक देव ठरवा, आदर सगळ्यांचा करा, परंतु एक इष्ट कोणाला तरी माना.